छल आणि कपटाने मूल्यावर विश्वास ठेवणाऱ्या बळीराजाला मनुवाद्यांनी कर्मकांड, सत्तेचा त्याग करायला लावणे व निशस्त्र करून गुलाम करणे या तीन अटींच्या साह्याने बळीराजाची राजसत्ता उलथून टाकली. बळीराजाच्या शेतावर आधारित अर्थव्यवस्थेचा गौरवशाली इतिहास जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने कृषक समाजाने पेटविलेली क्रांतीची मशाल घराघरात पेटवा असे आवाहन राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष विजय डवंगे यांनी केले. स्थानिक शिवाजी महाराज चौकामध्ये बळीराजाचे स्मारक करण्यासाठी आयोजित कार्यक्रमात बोलताना ते बोलत होते. प्रथमतः प्रमुख पाहुणे महिला जिल्हाध्यक्षा प्रतिभा भोपळे, शहराध्यक्ष अनंता भारंबे यांच्या हस्ते बळीराजाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आलं. यावेळी 5 शेतकऱ्यांचा शाल, पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यामध्ये गजानन अंदुरे, विश्वनाथ जवंजाळ, प्रल्हाद डांगे, पद्माकर पांडे, श्रीकृष्ण पांडव, शंकर ताकवाले यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे संचलन दीपक फाळके व प्रास्ताविक अशोक सातव यांनी तर आभार प्रदर्शन भागवत खंडारे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगेश डांगे, पत्रकार तुकाराम रोकडे, पत्रकार पुरुषोत्तम भातुरकर, प्रकाश इंगळे, गजानन डांगे, निलेश देशमुख यांनी परिश्रम घेतले.
आपण बळीराजा पूजनासाठी त्या महान न्यायी राजाची आठवण काढण्यासाठी इथं एकत्र जमलेलो आहोत. साधारणतः 3,000-3,500 ते 5,000 वर्षापूर्वी भारतामध्ये एक महान न्यायी राजा होऊन गेला, ज्याचं राज्य मलेशियापासून ते अफगाणिस्तानपर्यंत पसरलेलं होतं. आणि या राज्याची आठवण काढायचं वैशिष्ट्य आहे यासाठी एवढ्या वर्षानंतरही ते आठवण काढायचं कारण हे की हा एकमेव राजा असा होता की जो कष्टकऱ्यांच्या, श्रमिकांच्या घामाला न्याय देणारा राजा होता. आजपर्यंत बऱ्याच व्यवस्था होऊन गेल्या, धर्मसत्ता, राजसत्ता, पण या सगळ्या ऐतखाऊ व्यवस्था होत्या. मातीत कष्ट करून पोट भरलं पाहिजे, घाम गाळला पाहिजे अशी कुठल्याच राज्यकर्त्याची भूमिका नव्हती. जनतेने कष्टकरी जनतेने कष्ट करावे, त्यांच्याकडून टॅक्स घ्यावा आणि टॅक्सवर राज्य चालावं अशी सगळी व्यवस्था होती. पण बळीराजाची एकमेव व्यवस्था अशी होती की जो खांद्यावर नांगर घेऊन स्वतः शेती कसत होता. आणि या राज्याची आठवण मधल्या व्यवस्थेने, या ऐतखाऊ व्यवस्थेने, या ढोंगी व्यवस्थेने पुसून टाकली. परंतु इसवी सन पूर्व 1000 वर्षापूर्वी एक परदेशातला एक यात्री आपल्या भारतामध्ये येतो आणि तो सांगतो की दिवाळी कशा, दिवाळी सणाबद्दल त्यांनी लिहून ठेवलंय, पहिला लिखित पुरावा परदेशामध्ये सापडतोय बळीराजाबद्दल, की त्या बळीराजाच्या नावाने अख्खा पाडवा सण साजरा केला जात होता. त्या पाडव्याच्या सणाला प्रत्येक कष्टकरी शेतकरी जनता अशी अपेक्षा करत होती की आमच्या कष्टाला न्याय मिळाला पाहिजे, आमच्या कष्टाला कुठेतरी श्रमाला प्रतिष्ठा मिळाली पाहिजे आणि त्यासाठी या महान राजाचं राज्य आपल्याला अपेक्षित होतं. त्याच्यानंतर त्याचा इतिहास बराच आहे. खरं तर राष्ट्रीय ओबीसी महासंघाने बळीच्या स्मरणाची ही मोठी परंपरा या ठिकाणी चालू केली, हे खूप मोठी गोष्ट आहे, कारण हीच परंपरा आपल्याला सत्य शोधण्याकडे नेऊन जाते आणि प्रत्येक कष्टकऱ्यांच्या कष्टाला न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेपर्यंत राजसत्तेला आणून ठेवते.
पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.